जे जे के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
एच यू आय डी युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे K Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
जे जे K jewellers. Mobile number seven five double eight two four nine eight four nine.
Sangamner शहरातील रंगार गल्लीजवळ उभ्या असलेल्या एका चारचाकी गाडीनं अचानक पेट घेतला. यामुळे या परिसरात नागरिकांची धावपळ झाली. भरदुपारी एकच्या सुमारास ही आग लागली. उभ्या असलेल्या गाडीच्या वायरिंगमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यामुळे ही आग लागली असावी असा अंदाज व्यक्त केला जातोय. दीपक जाजू नामक व्यक्तीची ही गाडी असून स्थानिक नागरिकांनी पाणी टाकून ही आग विझवण्याचा प्रयत्न केला. तर या घटनेची माहिती समजताच संगमनेर नगर परिषदेचं अग्निशमन दलही तात्काळ घटनास्थळी पोहोचलं. त्यानंतर ही आग विझवण्यात यश आलं. या आगीत गाडीचं मोठं नुकसान झालंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.